इथे क्लिक कराल तेव्हा गॅलरी दिसेल.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा अंदाज तसेच त्यावर विभागनिहाय तज्ञांचा सल्ला बघत असतो. चला जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. या दरम्यान जर आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी विनंती करते श्रीमती भैरवी कुर्तकोटी मॅडम यांना, ज्या हवामान शास्त्रज्ञ आहेत, कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे येथे त्या कार्यरत आहेत, यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी पुढील काही दिवसाच्या हवामानासंदर्भात मार्गदर्शन करावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पुणे हवामान विभागाकडून सर्व शेतकरी बांधूंचे स्वागत करते. मागील आठवड्यातील कमी किमान तापमानाच्या आपण नोंदी बघितल्या तर मालेगाव येथे 3 तारखेला 14.8, अहिल्यानगर येथे 4 तारखेला 13.5, नाशिक येथे 5 तारखेला 13.9, पुणे येथे 6 तारखेला 14.7 तर नाशिक येथे 7 तारखेला 14.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मागील आठवड्यात राज्यात हवामान पूर्णतः कोरडे राहिले. नुकताच हवामान खात्याने फेब्रुवारी 2025 साठी हवामानाचा अंदाज दिला आहे. जर आपण कमाल आणि किमान तापमानाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः सरासरीपेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता आहे. हे इन्सॅट 3Dचे पिक्चर आहे. आपण बघितलं तर एक सिस्टीम आसाम आणि त्या लगतच्या भागात लोअर ट्रोपोस्फेरिक लेवलमध्ये सायक्लोनिक सर्क्युलरच्या रूपात आहे, तर एक वेस्टर्न डिस्टर्बन्सेस ट्रफच्या रूपात आहे. तर तो वेस्टर्न डिस्टर्बन्सेस लोअर ट्रोपोस्फेरिक लेवलमध्ये असून त्याची उंची समुद्रसपाटीपासून 3.1 किलोमीटर पर्यंत आहे आणि त्याचा जर रेषा बघितली आपण तर ती आत्ता 50 डिग्री ईस्ट आणि 30 डिग्री नॉर्थ येथे आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर कोणतीही सिस्टीम सध्या महाराष्ट्राच्या अवतीभोवती कार्यरत नसल्यामुळे पुढील 5 दिवस राज्यातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तापमानाचा विचार केला तर कमाल तापमानाचा विचार केला तर महाराष्ट्राच्या काही भागात पुढील 4 दिवसांमध्ये हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होईल, तर काही भागामध्ये सामान्यपेक्षा 3 ते 4 अंश सेल्सिअसने जास्त राहण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात पुढील 2 दिवसात कमाल तापमानात मोठा बदल होणार नाही. त्यानंतर हळूहळू संपूर्ण प्रदेशात 2 ते 4 अंश सेल्सिअसने तापमान वाढेल. पुढील 24 तासात महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात किमान तापमानात मोठा बदल होणार नाही आणि त्यानंतर हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होईल. उर्वरित भागात पुढील 48 तासात किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअस तापमानाने घट होईल. त्यानंतर पुढील काही दिवसात संपूर्ण प्रदेशात 2 ते 4 अंश सेल्सिअसने वाढ होईल.
पुढील 2 आठवड्यात आपण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर आपल्या चारही उपविभागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. किमान तापमानाचा जर अंदाज घेतला तर 7 ते 13 फेब्रुवारी या दरम्यान आपण पाहिलं तर किमान तापमान हे साधारण पूर्वेकडे कमी, तर आपण जसे जसे पश्चिमेकडे जाऊ तसे जसे तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. सगळ्यात कमी तापमान हे नागपूर तसेच भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये साधारणतः 8 ते 10 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. दुसरा हा नकाशा आहे तो तुलनात्मक नकाशा आहे. जर आपण सरासरीशी तुलना केली तर कोकण तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा 1 ते 2 अंश सेल्सिअसने तापमान जास्त असण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा तसेच पश्चिम विदर्भामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसने तापमान कमी असण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भात 2 ते 4 अंश सेल्सिअस सरासरीपेक्षा तापमान कमी असण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बंधूंनो, हे होतं हवामानाच्या अंदाजासंदर्भातचा आढावा. आता जाणून घेऊया विभागनिहाय नेमकी आपण काय काळजी घ्यायला हवी आणि या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेत सन्माननीय डाखोरे सर, जे कृषी शास्त्रज्ञ आहेत, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत आपल्या या वेबिनार मालिकेत. कृपया विभागनिहाय मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना नमस्कार. आपल्याला माहिती आहे हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला 2025 मध्ये आपण फरवरी महिन्यामध्ये जवळपास हा दुसरा आठवडा आहे आपला, पहिलाच आठवडा आहे तसा, पण आपण पाहतोय की मागील काही दिवसापासून वातावरणामध्ये थोडक्यात काय बदल झाला आहे ते मॅडमने आता जस्ट सांगितलं की आपले जे किमान तापमान आहे थोडक्यात काय तर वाढणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे, कुठली सायक्लोनिक सिस्टीम नसल्यामुळे पाऊस येण्याची काही शक्यता नाही, साधारण 6-7 दिवसामध्ये आठवड्यात काही दिसत नाही. तर आपण कोकणामध्ये पाहूया सध्या, जिथं मोहरीचं पीक आहे आणि याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये माव्याचा प्रादुर्भाव दिसून येतोय. मग याच्यासाठी आपल्याला बाहेर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला डायमिथोएट 30% आपल्याला साधारणतः प्रभावी जे 12 मिली हे घेऊन 10 लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करायची आहे. दुसरं आहे की जे कुळथी पण एक पीक आता सध्या फुलोरा अवस्थेत आहे आणि शेंगा पोचण्याच्या काळामध्ये तिथं आपल्याला साधारणतः जे पाण्याचं सिंचनाची व्यवस्था करायची 2 पाळ्या द्यायच्यात आणि गरजेपेक्षा जास्त पाणी दिल्यास फुलोरा न येता फक्त शाखी वाढ होते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हे फार लक्षात ठेवायचं आहे की ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये आपल्याला सिंचन हे जास्त करायचं नाही, हलक्या पद्धतीने द्यायचं. नंतर आपली चवळी आहे, चवळीमध्ये सुद्धा आपल्याला शेंगा पोखरणा अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्विनॉल्फॉस असेल किंवा आपल्याला साधारणतः हे 25% प्रवाही 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात याची फवारणी पीक फुलोऱ्यात असताना करायची, दुसरी फवारणी साधारणतः 2 आठवड्यांनी 15 दिवसांनी करायची. आता कडवा वाल पिकाची फुलोरा आणि शेंगा मधील दाणे भरण्याची जी अवस्था आहे ती अवस्था ओलाव्यासाठी फार संवेदनशील आहे. मग यावेळेस आपल्याला पाण्याची उपलब्ध नाही झाल्यास काय होणार आहे की फुलगळ होऊन त्याच्या रूपांतर आपले शेंगा कमी लागणार आणि धान्याची अपुरी वाढ झाल्यामुळे उत्पन्नावर देखील घट होते. म्हणून यावेळेस आपल्याला निश्चितपणे आपल्या सिंचनाची चांगल्या प्रकारे व्यवस्था करायची. नंतर उन्हाळी भुईमुगाची जी आपण म्हणतोय की पेरणीचा जो कालावधी साधारणतः 15 फेब्रुवारीपर्यंत आहे, परंतु 18 डिग्री सेल्सिअस उन्हाळी भात पिकाची जी पूर्ण लागवडीची कामे आपण पूर्ण करून घ्यायची या कालावधी. लागवड केलेल्या शेतामध्ये आपल्याला सुरुवातीचे 8 ते 10 दिवस पाणी याची पातळी 2 ते 3 सेंटीमीटर ठेवायची, त्यानंतर 5 सेंटीमीटर वाढवायची, म्हणजे आपल्याला पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला पाण्याची पातळी ही ठेवायची आहे. नंतर कलिंगडामध्ये सुद्धा आपल्याला फळाचा आता जे सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी आपले जे फळं जे आहेत ते भाताच्या पेंढ्याने किंवा गवताने झाकून ठेवायचे आणि काढायच्या अगोदर जे साधारणतः एक आठवडा आपल्याला पाणी हे तोडायचे बंद करायचे. काजू बागेमध्ये उष्णतेमुळे आपल्याला होणारे जे बोंडू आणि बियांच्या वाढीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते, तर अशाचमुळे आपल्याला ह्या कोवळ्या बिया काळ्या पडून त्याची गळण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी आपल्याला काय करायचे, तिथे नवीन लागवड केलेल्या कलमाच्या बुंदा स्वच्छ करून बुंद्यालगतची जागा आपल्याला खणून घ्यायची आणि पाणी देण्याकरता आपल्याला गोलाकार आळे तयार करून घ्यायचे आणि वाळलेल्या गवताचे आच्छादन सुद्धा याच्यावर टाकायचं आहे. आता याच्याच बरोबर शेतकरी बंधूंनो आपण पाहतोय की सुपारी बागेमध्ये सुद्धा साधारणतः आता एक सध्या 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाण्याची व्यवस्था करावं असं सांगण्यात आलेलं आहे सध्याच्या परिस्थितीनुसार हवामानाच्या, आणि जो उन्हाचा जो वाढता कडाका लक्षात घेता जे नवीन आहे सुपारी बाग त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी त्याला आपल्याला शेडनेटच्या सहाय्याने सावली तयार करायची आहे. नंतर आंब्यामध्ये फळगळ कमी करण्यासाठी फळ वाटण्याच्या आकाराची झाल्यानंतर आपल्याला साधारणतः 20 ppm नॅप्थॅलिक ऍसिड आपल्याला 1 ग्राम 50 लिटर पाण्यात या सजीवाचे द्रावण मोहरावर आपल्याला फवारायचं आहे. आता मध्य महाराष्ट्रात बघूया, इथे ज्वारी पीक आहे बऱ्याच प्रमाणात माहिती आहे आपल्याला की सध्या ज्वारीच्या दाण्याच्या काढणीची जी अवस्था आहे आपल्याला सध्या लक्षणं, त्याच्यासाठी आपण म्हणलेलं की कशा प्रकारचे त्याचे बाह्यरूप लक्षणं असतात की त्याच्याबद्दल थोडक्यात सांगितलेलं आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला ज्वारीच्या ठिकाणी जिथं परिपक्व झाली तिथं आपण निश्चित काढून घ्यायला काही हरकत नाही आणि उन्हात वाळून ती साधारणतः एक आठवडाभर ती व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवायला हरकत नाही. गव्हामध्ये पण बरंचसं क्षेत्र आहे, तांबेरा रोग दिसून येतोय, त्याच्यासाठी मँकोझेब असेल 75% WP 30 gram किंवा ट्युबोकोनॉल असेल 50% अधिक टायफ्लोरिक स्ट्रिबिन असेल 25% WP जी 10 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करायची. हरभरा बऱ्याच अंशी आपल्याला माहिती आहे की आता जे लागवड बागापुरी झाली होती उशिरा झाला तिथं पिकात घाटाळीच्या नर पतंगांना आकर्षित करण्यासाठी आपण 4 कामबंदी सापळे सांगतोय आणि हे आपल्याला पक्षी थांब्याचं पण आहे, 40 पक्षी थांबे किंवा 5% निंबोळी अर्क आहे. आणि जास्त झाला प्रादुर्भाव तर निश्चित आपल्याला फ्लुबेडामाइड 48 SC 2.5 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. आता करडईमध्ये करपा आहे, त्यासाठी आपल्याला कार्बनडिझम, मँकोझेब या संयुक्त बुरशीनाशकाचे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. जे उन्हाळी भुईमुग आहे तर 15 फेब्रुवारीपर्यंत त्याची लागवड करता येते. आणि तापमानाचं विशेष करून जे आपल्याला 18 डिग्री सेल्सिअस पर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त वाढ होणार नाही तोपर्यंत पेरणी करू नये इथलं रिकमेंडेशन आहे. त्यामुळे साधारणतः जे वाण निवडतो आपण त्याच्यामध्ये उन्नती आहे, जसे फुले उन्नती, TG 26, TPG 41, JL 501 हे कुठले वाण आपण शेतकरी बंधूंना खरेदी करू शकता. सूर ऊसाच्या लागवडीसाठी आपल्याला पूर्व मशागतीची कामे करून घ्यायची आहेत. जिथे 2 डोळा ऊसाची लागवड 15 फेब्रुवारीपर्यंत करायची आणि लागवडीसाठी 1 किंवा 2 डोळ्याच्या किंवा टिपऱ्या अथवा प्लास्टिकच्या ट्रेमधील 1 डोळे रोपाय वापरायचे. आता ऊस बांधणीच्या अवस्थेत असलेल्या अडसरलेल्या ऊसाला साधारणतः हेक्टरी 160 किलो नत्र, 85 किलो स्फुरद आणि 85 किलो पालाश द्यायचे आणि खत मात्रातून ऊस बांधणी करून घ्यायचे. केळीवर करपाच्या नियंत्रणासाठी आपल्याला पानं काढून ते नष्ट करायची, बाग स्वच्छ ठेवायची आहे आणि जिथं लक्षण दिसतात तर प्रोपिकोनाझोल 5 मिली, मिनरल ऑइल 100 मिली प्रति 10 लिटर पाण्यामधून फवारणी करायची. आंब्याच्या बागेमध्ये तुडतुडे किडे भुरी रोगीचा प्रादुर्भाव असेल तर तिथं नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड आपल्याला 17.8 HSL 3 milli, sulphur 80 आणि WP 25 ग्राम प्रति 10 लिटर याच्यामध्ये मिश्रण करून फवारून घ्यायचं आहे. नंतर आपण मराठवाड्यात पाहूया शेतकरी बंधूंनो. साधारणतः आताच्या सध्याच्या कालावधीमध्ये सुद्धा सध्या आज सांगितल्याप्रमाणे ड्राय वेदर आहे. तर रब्बी हंगामामध्ये आपल्याला माहिती आहे की जिथं संवेदनशील आहेत अवस्था, जे पिकं आहेत, फळबागा आहेत, फुलाच्या बागा आहेत, तिथं आपल्याला निश्चितपणे सिंचनाची व्यवस्था करायची. जे लेट सोईंग झाली होती हरभऱ्यामध्ये तिथं सध्याच्या फुलोरा अवस्थेत 5% निंबू अर्काची आपल्याला 300 ppm अजाडी 10 50 मिली प्रति 10 लिटर पाण्याबरोबर फवारणी करायची घाटी अळीसाठी. आणि ज्यावेळेस आर्थिक पातळी जी ओलांडल्यानंतर आपल्याला साधारणतः इमामॅक्टिन बेन्झोएट 5% याचा आपल्याला 10 लिटर पाण्यात याची फवारणी करता येते. करडईमध्ये सुद्धा इथे उशिरा आपल्याला पेरणी झाली तिथं आपण इरिगेशनचं सिंचनाची व्यवस्था करायला सांगते, कारण वाढत्या तापमानाच्या अनुषंगाने. आणि माव्याच्या प्रादुर्भावासाठी आपण व्यवस्थापन डायमिथोएट 30% 13 मिली याच्यामध्ये 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची. गावामध्ये इथं पण तांबेऱ्याचा प्रादुर्भाव पश्चिम महाराष्ट्रासारखं, त्याच्यासाठी झायनेप किंवा मँकोझेप असेल याचा आपण 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करताय.
हळदीला आता शेतकरी बांधवांना विशेष करून पाणी तोडणं बंद करावं लागणार इथून पुढे, कारण आता हळदीचा निश्चितपणे इथून पुढे कालावधीमध्ये काढणीचा कालावधी सुरू होणार आहे. तर साधारण 2 आठवड्या अगोदर याचं पाणी देणं बंद करायचं. जे हंगामी ऊसाची लागवड आहे त्याची 15 फेब्रुवारीपर्यंत करता येते. आणि बियाणं जे आहे ते चांगले जातीवंत बियाणं निवडायचं आहे. साधारण वय त्याचं बियाण्याचं 10 ते 11 महिन्याचं असायला हवं. आणि काही ज्या याच्यामध्ये आता सध्या ऊसावर जे पांढऱ्या माशीचा पण प्रादुर्भाव आहे त्याच्यासाठी डायमिथोएट आहे आपल्याला 10 लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आपल्याला 30% 36 मिली. आणि उन्हाळी तिळाची पण आपण काय करतो, बऱ्याच ठिकाणी इथं महाराष्ट्रामध्ये आपण लागवड करतो, तर त्याचा कालावधी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आहे शेतकरी बंधूंनो. त्यामुळे याच्यासाठी आपल्याला प्रति किलो जे बियाणं लागणार आहे त्याला आपण काय करणार आहे, 3 ग्रॅम कार्बनडिझम म्हणजे 22-3 अथवा 2.5 ग्रॅम थायरम, हे पण नसेल तर मग 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची आपल्याला बीज प्रक्रिया निश्चित करायची. आणि त्याप्रमाणे ॲझोटॉक्स फॉस 20 मिली प्रति किलो बिया प्रमाणे बियाणं चोळावे आणि नंतर त्याची लागवड करावी. आता बाजरीमध्ये जी समर बाजरी, उन्हाळी बाजरी, त्याला सुद्धा आपण 15 फेब्रुवारीपर्यंत बीज प्रक्रिया करून आपण याची लागवड करता येते. त्याचे वाहनं आहेत परभणी संपदा, प्रतिभा, श्रद्धा, सबुरी, ICTP 82303 हे वाहन याच्यापैकी कुठलं पण अधिक उत्पन्न देणाऱ्या वाहनाची आपण निवडणूक करू शकता. फळबागामध्ये संत्रा आणि मोसंबीमध्ये पाहतोय आपण की तिथं अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन आहे याच्यासाठी आपल्याला चिलेटेड झिंक 5 ग्रॅम असेल, चिलेटेड आयर्न 5 ग्रॅम असेल, हे पाण्यासोबत मिसळून द्यायचं आणि सिंचनाची देखील व्यवस्था करायची, डाळिंब बाग असेल किंवा संत्रा मोसंबी असेल. आणि आंब्यामध्ये सुद्धा ह्या चढ उताराच्या टेम्परेचर वातावरणातलं सध्या आता चढ प्रमाण येणार तापमान येणाऱ्या दिवसात त्याच्यासाठी आपल्याला नॅप्थॅलिक ॲसिड ॲसिड आहे 5.5 मिली प्रति 10 लिटर पाणी मिसळून द्यायचं. भाजीपाल्यामध्ये आपल्याला माहिती आहे की टोमॅटो, वांगी, मिरची रोपे तयार करण्यासाठी आपल्याला ते गादी वापर निश्चित टाकायचे. विदर्भामध्ये पण आता सध्या हरभरा फुलवाढीस वाव मिळण्यासाठी आपल्याला पिकॉन नायट्रोबेन्झिन 10 मिली व फुलगळ थांबवण्यासाठी NA हे आपल्याला पाण्यात नसून याची फवारणी घ्यायची. आणि घाटाळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला बरेचसे आहेत ऑप्शन. एक तर तुम्ही एकात्मिक पद्धतीने पक्षी थांबे आहेत, 20 पक्षी थांबे किंवा 5 कामगंधे सापळे हे करू शकता. आणि ज्यावेळेस आर्थिक नुकसान पातळी पार केल्यानंतर त्यावेळेस आपल्याला निश्चितपणे आपल्याला ॲझिटेरेक्टिन असेल किंवा फिनॉल फॉस असेल याच्यासारखे आपल्याला याचा वापर करून फवारणी देखील करून त्याला बरंचसं आटोक्यात आणता येत आहे. गव्हामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की सिंचनाची उपलब्धता आता जी मर्यादित आहे आपल्याकडे अवेलेबिलिटी, त्यानुसार उगवणीपासून आपण जे टप्पे दिलेले आहेत 21 दिवसाचा 42 किंवा 65 पाण्याच्या पाळ्या ह्या द्यायला हव्यात. आणि मावा किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला थायमोथॅक्झाम असेल 25% WP 10 ते 15 ग्रॅम क्विनॉलफॉस असेल 25% प्रभावी, याचं पाण्यात बसून फवारणी देखील घ्यायची. करडईमध्ये देखील आपण पाहतोय की माव्यासाठी आपल्याला डायमिथोएट 30% 10 लिटर पाण्यात बसून याची फवारणी करायची.
नंतर आपल्याला याचा कालावधी जो आहे सिंचनाचा, कारण आता सध्या तापमानात वाढ झालेली आहे, तर साधारण जो आपल्या पिकाच्या मुख्य अवस्था आहे 30 दिवसाच्या 50-65, तर ह्या निश्चित लक्षात घेऊन आपल्याला त्याच्यानुसार सिंचनाची व्यवस्था करायची. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहतोय की साधारण तापमान हे 2 ते 3 डिग्री सेल्सिअस पेक्षा किंवा कमाल तापमान हे जास्त राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आपण निश्चित ह्याला ओलावा, आपल्या गहू असेल, करडे असेल, त्याला निश्चितपणे आपल्याला ओलावा देण्याची व्यवस्था या कालावधीत करणं क्रमप्राप्त आहे. जवसामध्ये सुद्धा आपल्याला सध्याच्या किडीच्या नियंत्रणासाठी डायमिथेट असेल 30% किंवा क्युरॉलफॉस असेल 35% 10 लिटर पाण्यात फवारणी करायची. आता उन्हाळी जर मराठवाड्यानंतर विदर्भात सुद्धा आहे, त्याच्यासाठी आपल्याला 3 ते 4 किलो हेक्टरी बियाणं लागते. त्यात वाहन आहे PKV NT 11 आहे आणि ही कालावधी आपण पहिल्या जो पंधरवडा आहे फेब्रुवारीचा त्या दरम्यान आपल्याला पूर्ण करायची. परंतु शेतकरी बंधूंनो, आपल्याला इथं पण लक्षात घ्यायचं की ह्याला बीज प्रक्रिया करणं कम प्राप्त आहे. त्याच्या बुरशीनाशक जसं की 3 ग्राम प्रति किलो किंवा तसं ट्रायकोडर्मा विरिडी 4 ग्राम प्रति किलो बियाणं जर आपली बीज प्रक्रिया करायची आणि ते निश्चित आपल्याला याचा करूनच आपल्याला मिश्रण नंतर आपल्याला याची लागवड करायची. उन्हाळी भुईमुगाचा पण इथं आहे भाग, जसं मराठवाड्यानंतर इकडे पण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, तर इथं त्याची लागवड आपण पेरणीचा कालावधी पहिला पंधरवडा आहे फेब्रुवारीचा आणि रुंद वाफसरी पद्धतीनुसार तुषार सिंचनाखाली याची पेरणी करतो आपण. आणि त्याच्यासाठी असेल TAG 24, TG 26 किंवा SB 11 या वाहनांची आपण निवड करतो आणि प्रति हेक्टरी 100 ते 125 किलो बियाणं वापरावं लागतं. उन्हाळी धान नंतर 3 ते 5 दिवसांत आपल्याला उगवून पूर्वी आपल्या तणनाशकाचा पेट्रोलियम 50% 22 मिली प्रति 10 लिटर पाण्यात दुसऱ्याची फवारणी करायची आणि आंब्या बहाराचे संत्रा फळ तोडणी या आठवड्यात पूर्ण करून घेऊन फळ तोडणी झाल्यानंतर आपल्याला त्या फांद्या ज्या सुकलेले साल आहे साल काढून घ्यायची, लगेच त्याच्यावर कार्बनडिझमचं 10 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात दुसऱ्याची फवारणी घ्यायची. आता मूग बहार जो संत्रा मोसंबी आहे याला ठिबकच्या पद्धतीनं सिंचन निश्चित करावं. कलिंगडमध्ये आपल्याला लागवडीसाठी शुगर बेबी आहे, असा यामोटाव आहे, अर्का मणिक आहे, दुर्गापूर मिठा आहे, दुर्गापूर केशर आहे, याच्यापैकी कुठले वाण आपण घेऊ शकता आणि त्याचा दर आहे 3 ते 4 किलो हेक्टर बियाणं लागणार आहे. आणि याची लागवड फेब्रुवारी महिन्यात 2 बाय टोकन करून घ्यायचे आणि बिया 24 तास पाण्यात भिजून लावल्यास उगवण लवकर व चांगली होते. तर हे निश्चित आपल्याला करायचं की त्याला 24 तास पाण्यात भिजून ठेवल्यानंतर आपली याची उगवण चांगली होते आणि लवकर होते. आणि जनावरांमध्ये आपल्या शेळ्या मेंढ्यांना भूक आणि रोग प्रतिबंधक लसीकरण सुद्धा देखील या कालावधीत करून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्या शेतामध्ये करावयाचे कामाचे नियोजन. परत भेटूया आपण पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर एक कमेंटही येते की धन्यवाद सर, आपण खूप छान माहिती सांगितली. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेत तेथेच थांबण्याची वेळ जरी झाली असली तरी हा वेबिनार आपण कृषी विभागाच्या अधिकृत युट्यूब चॅनलवर केव्हाही बघू शकतात. त्यामुळे आपल्याला काही मुद्दे सुटल्यासारखे वाटत असतील अथवा इतर शेतकरी बांधवांसोबत हा वेबिनार शेअर करायचा असेल तर कृपया आपण तो शेअर करावा. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेमध्ये येथेच थांबूया. पुन्हा एकदा भैरवी मॅडम व सन्माननीय डाखोरे सर यांचे मी आभार मानते आणि हा वेबिनार संपवते.
नमस्कार.